नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज निमसोड येथे भव्यदिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्हवरती. तसेच या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो काढण्यात आले. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट आपण बघूया. वेगाचा शेवट सर्जा, पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटामध्ये आपला सर्जा किंवा त्यांच्याच दावणीतील बाजा दोनपैकी एक नंदी मित्रांनो पलताना दिसू शकतो. जर सर्जाचं नियोजन झालं असेल तर सर्जासुद्धा मित्रांनो आज पुन्हा आपला पलताना दिसेल. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर, चिमण्या आणि लखन मित्रांनो या तिन्ही नंदींची चिठ्ठी एकाच गटामध्ये आली आहे. पुढे देखील चिठ्ठ्या आहेत, परंतु गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6वरती मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे. तर त्याच गटामध्ये चिमण्यासुद्धा आहे आणि त्याच गटामध्ये गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8वरती मित्रांनो लखनच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो उगलेवाडीचा तेजा, उगलेवाडीचा तेजा आपला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो पलताना दिसेल किंवा सिकंदर किंवा तेजा आपला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरून पलताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटामध्ये आपला अर्जुन किंवा कंदूरचा राजा पळताना दिसेल. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे काहीतरी गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 3वरती. त्याच्यानंतर विठ्ठलनाना भुतकर आणि अजय शेठ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7वरती. तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2वरती. या गटामध्ये आपलं दिवाण्या, नानांचं दिवाण्या पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो लखनच्या नावाने दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 3वरती. पहिली चिठ्ठी होती गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपला पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपल्याला घरणिकीचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका 11 बिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1वरती. तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटामध्ये आपला बकासूर पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आपला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6वरती किंवा गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरती, या दोन गटामध्ये चिठ्ठी निघाली. या दोन गटामध्ये आपला भुंगा पळताना दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे आहेत काही टॉपचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.